रागिनी म्हणाली, मी तुला काही विचारलं राजदीप? राजदीपने रागिनीकडे एक धारदार स्मितहास्य करून पाहिलं आणि तिला जवळ घेत म्हणाला, मी तुला बोललो ना की वेळ आल्यावर तुला सगळं सांगेन, पण यावेळी तुला माझ्यासाठी अजून एक काम करावं लागेल. कोणतं काम? रागिनीने विचारले. राजदीप काहीतरी बोलणारच होता की कोणीतरी रागिनीच्या मेकअप रूमचा दरवाजा ठोठवला आणि रागिनीने ओरडून विचारले, कोण आहे? मी मेकअप मॅन आहे. शॉट आता तयार होणार आहे मॅडम. डायरेक्टरने तुमचा मेकअप करायला पाठवले आहे. मेकअप मॅन म्हटल्यावर रागिनी ओरडून म्हणाली, आता इथून जा आणि डायरेक्टरला सांग रागिनी शेखावतसोबत काम करायचे असेल तर वाट पाहायला शिका. मी सध्या व्यस्त आहे, अर्ध्या तासानंतर या. मेकअप मॅन लगेच तिथून निघून गेला. तो निघून जाताच रागिनीने विचारले, मला काय करावे लागेल? आरवने त्याच्या लाईव्ह नाटकाची नायिका रातोरात बदलली आहे आणि न्यूजपेपरमध्ये त्यांचे आणि त्याचे आणि त्याच्या नाय नव्या नायिकेचे फोटो येताच त्याने रिहर्सलचे ठिकाणही बदलले आहे. आजकाल तो त्याच्या घरात असलेल्या रिहर्सल हॉलमध्ये रिहर्सल करत आहे. तुला काहीही करून त्याच्या नवीन नाटकाची नायिका कोण आहे हे शोधायचे आहे, कारण आपल्याला हे नाटक लाईव्ह होण्यापासून थांबवायचे आहे आणि त्याचा सगळा आरोप अर्जुन अंकलवर लावायचा आहे. तुला समजले ना? राजदीप हे बोलताच रागिनीने हसून विचारले, पण हे काम तू माझ्यापेक्षा चांगले करू शकतोस. आरव तुला मोठा भाऊ मानतो, म्हणूनच तर हे काम मी करू शकत नाही. राजदीप रागिनीकडे बघत म्हणाला. रागिनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. रागिनी उठून राजदीपजवळ आली आणि म्हणाली, पण राजदीप, आरव तुला त्याचा मोठा भाऊ मानतो आणि त्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी सदैव उघडे आहेत. तिथे गेल्यावर आरवच्या नाटकाची नायिका कोण आहे आणि तिला मीडियासमोर का यायला का आणत नाहीत हे तुला सहज कळू शकेल. राजदीप दोन पावले चालत म्हणाला, कारण स्पष्ट आहे रागिनी, यावेळी तो फक्त त्याच्या नाटकाचे दिग्दर्शन करत नाही तर त्यात अभिनयही करत आहे आणि या नाटकाची कथाही त्याने स्वतः लिहिली आहे. त्याच्या अभिनयामुळे सगळ्यांच्या नजरा त्याच्या नाटकावर असणार हे त्याला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे या नाटकाबद्दल कोणालाही सुगावा लागू नये असं त्याला वाटतं. आणि राहिली गोष्ट मी त्या घरी जाऊन सत्य जाणून घेण्याची, तर मी तसे करू शकत नाही, कारण मी तिथे जाऊन सत्य जाणून घेतलं आणि हे सत्य कबीर किंवा मीडियापर्यंत पोहोचवले तर आरवचा संशय आधी माझ्यावर येईल आणि तुझ्या विश्वासघातानंतर त्याचा स्वतःच्या सावलीवरही विश्वास नाही, त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. माझी एक चूक माझी वर्षभराची मेहनत वाया घालवू शकते. आरवला चुकूनही माझ्यावर संशय आला रागिनी तर त्याला माझा सगळा इतिहास कळेल आणि त्याचे बाबा आणि अर्जुन अंकल यांच्यात वर्षांपूर्वी झालेल्या वैराचे सत्यही त्याच्यासमोर येईल. त्याचे कारणही मी आणि माझे डॅड होते. अशा अनेक गोष्टी समोर येतील.
ज्या बाहेर येऊ नयेत रागिणी. त्यामुळे हे काम तुलाच करावं लागेल. जर आपण आपल्या उद्दिष्टात शेवटचं एकदा यावेळी यशस्वी झालो तर आपल्याला जिंकण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. जर आपण आरवच्या नाटकाची कथा कबीर किंवा त्याच्या वडिलांच्या नावाने लीक केली तर त्याचे नाटक लाईव्ह होण्याआधी आरव वेडा होईल आणि जेव्हा तो वेडा होतो तेव्हा त्याचे हृदय आणि मेंदू दोन्ही काम करणे थांबते आणि तो वेडापणाच्या या सर्व मर्यादा ओलांडण्यास तयार होतो. Yeah, you are right, Ragini काहीतरी विचार करत म्हणाली. राजदीप रागिणीजवळ आला आणि तिचे हात धरून म्हणाला, डार्लिंग, माझ्यासाठी हे शेवटचे काम कर. त्यानंतर मी तुला प्रत्येक समस्येतून कायमची मुक्त करेन. रागिणी त्याच्याकडे हैराण होऊन पाहू लागली. मग राजदीप रागिणीला म्हणाला रागिणीला म्हणाला, मला असे म्हणायचे होते की या कामानंतर मी तुला असे कोणतेही काम करण्यास सांगणार नाही ज्यामुळे तू अडचणीत येशील, कारण ही आपली शेवटची चाल आरव आणि अर्जुन शेखावत दोघांचा कायमचा नाश करेल. त्यानंतर फक्त तू आणि मी, आपण मिळून अर्जुन आणि आरवच्या संपत्तीवर ऐश करू आणि धूमधडाक्यात डेस्टिनेशन वेडिंग आयोजित करून संपूर्ण फिल्म इंडस्ट्रीला आपल्या लग्नाला इन्व्हाइट करू. तू खरं बोलतोयस राजदीप? असे खरंच होईल? रागिणीने राजदीपच्या हाताला धरून विचारले. तेव्हा राजदीपने लगेच रागिणीला आपल्या मिठीत घेतले आणि म्हणाला, हो स्वीटहार्ट, आपलं लग्न नक्की होईल, कारण तू माझा जीव आहेस. हे सर्व मी फक्त तुझ्यासाठी करत आहे. फक्त एकदा आपण आपल्या उद्दिष्टात यशस्वी होऊ दे, त्यानंतर तू शेखावत साम्राज्याची मालकीण होशील आणि माझ्या हृदयाची राणी तर तू आधीपासूनच आहेस, हो ना? रागिणी हसायला लागते. तिने राजदीपकडे पाहिले आणि म्हणाली, ठीक आहे, हे काम मी नक्की करेन. राजदीपच्या चेहऱ्यावर एक तिखट हास्य उमटले. इकडे आरव एका सीनच्या रिहर्सलसाठी सेटअप बदलत होता. तेवढ्यात पायल तिच्या खोलीतून बाहेर आली. तिला येताना पाहून आधी तिच्याजवळ येऊन म्हणाला, पायल, तू तयार हो, कारण या नाटकाचा हा आणखी एक महत्त्वाचा सीन आहे. थोडा इंटिमेट आहे, पण या सीनमध्ये असं काहीही नसेल ज्यामुळे तुला किंवा प्रेक्षकांना असं वाटेल की या सीनमध्ये आम्ही आमच्या मर्यादा ओलांडत आहोत. कारण हा चित्रपट नाही, हा एक लाईव्ह शो आहे आणि खूप हाय प्रोफाईल लोक तो बघायला येतील. त्यामुळे तुला काळजी करण्याची गरज नाही, ठीक आहे? पायलने हळूच होकारार्थी मान हलवली. आरवची नजर तिच्यावर पडली. तो पायल आणि आदीकडे आला. त्याने पायलकडे पाहिलं आणि म्हणाला, पायल, जर तू आज हा सीन नीट करू शकलीस तर भविष्यात तुला कोणत्याही सीनमध्ये कोणतीही अडचण येणार नाही. म्हणून फक्त एवढंच लक्षात ठेव की तू पायल नाहीस, फक्त नैना आहेस, जिचा पायलच्या आयुष्याशी काही संबंध नाही. समजले? पायल हसायचा प्रयत्न करत हळूच हो म्हणाली. तिने मान हलवली, पण तिला आतून खूप घाबरायला झालं होतं.
पण ती काही बोलू शकत नव्हती. मग आरव आदीला म्हणाला, सगळ्यांना तयार राहायला सांग. आमच्याकडे फक्त दोन मिनिटे आहेत. पायल, तू पण ये. मी राकेशला सांगून येतो की या परिस्थितीत कोणते गाणे प्ले होईल. ठीक आहे. आदी असे बोलताच आरव तिथून निघून गेला. आदीनेही जोरजोरात टाळ्या वाजवल्या आणि सर्वांना सांगितले, गाईज, तयार व्हा. आमच्याकडे फक्त दोन मिनिटे आहेत. पायल सीनसाठी वापरल्या जाणाऱ्या बेडकडे पाहते तेव्हा तिची भीती आणखीन वाढते. तिला घाम फुटू लागतो. तिने डोळे मिटले आणि मनातल्या मनात म्हणाली, हे भोले बाबा, मला हिंमत द्या. मला माझ्या भूतकाळामुळे आरव सरांचे आयुष्य खराब करायचे नाही. मला माहीत आहे की हा सीन त्यांच्या नाटकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आज मी माझ्या भूतकाळाला स्वतःवर हावी होऊन देऊ शकत नाही. मला स्वतःसाठी नाही तर आरव सरांसाठी ताबा ठेवावा लागेल. माझ्यात हिंमत असायला हवी. मला हिंमत ठेवावी लागेल. पायलने डोळे उघडले, चेहऱ्यावरचा घाम पुसला आणि पुढे जाऊ लागली. ऋषीचं लक्ष फक्त पायलवर होतं. पायलला एवढं घाबरलेली पाहून तो मनात म्हणाला, या झाशीच्या राणीला इंटिमेट सीन करण्याच्या नावाखाली अचानक ताप का येतोय? ही ती जास्तच काळजीत दिसते. ही तर जास्तच काळजीत दिसते. काही वेळातच ही सिंहिणीची कोकरू झालंय. पण का? ऋषी विचारात गढून गेला. मग जेव्हा पायल तिच्या जागेवर आली तेव्हा आदीने माईक घेतला आणि म्हणाला, गाईज, पायल आली आहे आणि आरवसुद्धा त्याच्या जागेवर आहे. आपण रिहर्सल सुरू करत आहोत. या सीनसाठी या सीनच्या रिहर्सलसाठी आम्हाला दोन बेडरूमची गरज आहे, पण सध्या आपण एकातच काम चालू. आता तुमची जागा घ्या लवकर. आरव, पायल तयार आहात का? आरवने त्याला अंगठा दाखवून आपण तयार असल्याचे संकेत दिले. पायलनेही मान हलवली. मग लाईट गेली आणि आरव, पायल जिथे उभे होते ती स्पॉटलाईट आली. पायलने डोळे मिटले, हिंमत एकटवली, एक दीर्घ श्वास घेतला आणि डोळे उघडले. हसत हसत तिने आजूबाजूला पाहिलं आणि राज राजजवळ येऊन म्हणाली, राज, तुझी खोली खूप सुंदर आहे आणि खूप मोठी आहे. राज हसत हसत म्हणाला, या खोलीचे इंटेरियर माझ्या आईने केले आहे. या कामात ती चांगलीच निपुण आहे. ते तर ही खोली बघून वाटतंय. पण राज, तुमचे आई वडील लंडनमध्ये राहतात आणि तुम्ही इथे एकटे. तुम्हाला त्यांची आठवण येत नाही का? नैनाने विचारले. राज खिडकीकडे सरकला आणि खिडकी उघडताना म्हणाला, नैना, माझे आई बाबा माझ्यावर खूप प्रेम करतात. माझ्या प्रत्येक कामात त्यांनी मला नेहमीच साथ दिली. जेव्हा मी लंडनमध्ये पहिल्यांदा नृत्य स्पर्धा जिंकली तेव्हा माझ्या आईने आमच्या घरी एक मोठी पार्टी दिली आणि जेव्हा माझा पहिला डान्स शो झाला तेव्हा तिला खूप आनंद झाला. आणि बाबा कुठेही असले तरी ते माझे लाईव्ह कॉन्सर्ट पाहायला नक्कीच येतात, मग ते कोणत्याही देशात असले तरीही.
हे ऐकून नयना अपसेट झाली. खिडकी उघडताच पावसाचे थेंब राजच्या चेहऱ्याला स्पर्श करू लागले. खिडकीबाहेर पाऊस पाहत असताना राजने नयनाला विचारले, नयना, तुला पाऊस खूप आवडतो ना? नयनाने उत्तर दिले नाही. ती अजूनही तिच्या आई वडिलांचा विचार करत होती. तुला माहीत आहे नयना, आज जेव्हा हे पावसाचे थेंब तुझ्या चेहऱ्याला स्पर्श करत होते तेव्हा असे वाटत होते की जणू आकाशातून तुझ्या चेहऱ्यावर मोती पडत आहेत. असे म्हणत राजने हसतमुखाने नयनाकडे पाहिले. नयना काळजीत कुठेतरी हरवली होती. राज हसत हसत तिच्या जवळ आला. त्याने नयनाचा चेहरा आपल्या दोन्ही तळहातात घेतला आणि तिचा चेहरा त्याच्याकडे वळवला आणि म्हणाला, नयना, या जगात असे लोक आहेत ज्यांचे या जगात कुणीही नाही, तरीही ते त्यांचे आयुष्य एकट्याने हसतमुखाने जगतात. पण तू खूप भाग्यवान आहे, कारण तुझे कुटुंब आहे. बस तुझ्यावर थोडे रागवले आहे, पण जास्त काळ रागवू शकणार नाही. लवकरच त्यांची नाराजी कायमची दूर होईल आणि मग तुला दिसेल ते स्वतः तुला घ्यायला येतील. नयनाने हसण्याचा प्रयत्न केला आणि राजला म्हणाली, तुला माहीत आहे राज, तू खूप छान व्यक्ती आहेस आणि जेव्हाही मी तुमच्यासोबत असते तेव्हा मला असे वाटते की मी पुन्हा कधी एकटी राहणार नाही. तुम्ही सदैव माझ्यासोबत राहाल, माझी सावली बनून. हो नयना, मी नेहमी तुझाच राहील. तुझी सावली भलेही तुझी साथ सोडेल, पण हा राज तुझा हात कधीच सोडणार नाही, हे माझं तुला वचन आहे, राज बोलला. नयनाच्या डोळ्यात अश्रू आणि हसू दोन्ही दिसत होते. तिने राजच्या छातीला मिठी मारली. राजनेही तिला आपल्या मिठीत घेतले. नयनाने डोळे मिटले. काही वेळाने राज नयनाला म्हणाला, नयना, खूप उशीर झाला आहे. तू जा आणि तुझ्या खोलीत झोप, कारण उद्याची सकाळ तुझ्या आयुष्यात नवीन प्रकाश घेऊन येणार आहे आणि उद्या सर्व काही चांगले नाही तर खूप चांगले होईल. नयनाने राजकडे बघितले आणि म्हणाली, आता मलाही राज असेच वाटू लागले आहे की उद्या सर्व काही ठीक होईल. राजने नयनाचे केस चेहऱ्यावरून काढले आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, चल, मी तुला तुझ्या खोलीत सोडतो. नयनाने हसून होकारार्थी मान हलवली. राजने नयनाचे खांदे धरले आणि तिच्यासोबत दुसऱ्या खोलीकडे जाऊ लागला. नयना राजला हसत बघून बघून हसत होती. राज नयनाला एका खोलीत घेऊन आला आणि म्हणाला, ही तुझी खोली आहे. तुला पाहिजे तोपर्यंत तू या खोलीत राहू शकतेस आणि तुला हवे असल्यास तू या घरात माझ्याबरोबर कायमची आयुष्यभर राहू शकतेस. नयनाचे हसू अजूनच वाढले. तेवढ्यात तिच्या खोलीतून बाहेर पडताना राज म्हणाला, good night Nayana. Good night Raj, Nayana राजकडे न पाहता म्हणाली. राजने नयनाकडे बघितले आणि हळूच आपली पावले मागे घेतली आणि मग वळून आपल्या खोलीत गेला. तो निघून जाताच नयना खिडकीकडे गेली आणि तिच्या खोलीची खिडकी उघडली. पावसाचे मुसळधार थेंब तिच्या चेहऱ्यावर पडताच तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तेवढ्यात तिच्या कानात एक गाणं ऐकू आलं, मेघा रे मेघा, मेघा रे मेघा. नयनाने क्षणभर विचार केला आणि तिच्या खोलीतून बाहेर आली आणि गॅलरीत त्या गाण्यावर नाचू लागली.
मेघा रे मेघा मेघा रे मेघा तेरा मन तरसा रे पानी क्यों बरसे. राज, जो त्याच्या खोलीत बसून त्याच्या लॅपटॉपवर काम करत गाणी ऐकत होता, त्याची नजर अचानक त्याच्या खोलीच्या खिडकीवर पडली, जिथून त्याला नैना पावसात भिजताना एकटीच नाचताना दिसली. राजने त्याचा लॅपटॉप बेडवर ठेवला आणि खिडकीजवळ येऊन नैनाकडे हसत बघू लागला. मग नैनाचीही नजर त्याच्यावर पडली. नैनाने त्याला बाहेर येण्यास इशारा केला, पण राजने हसून नामध्ये मान हलवली. नैनाने चेहरा केला आणि पुन्हा नाचू लागली. राज त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि तिला नाचताना पाहू लागला. मेघा रे मेघा मेघा रे मेघा या गाण्यावर डान्स करताना नैनाचा पाय घसरून ती पडणार त्याआधी राजने येऊन तिला पकडले. नैनाच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमटले आणि ती म्हणाली, पाहिलं, मी तुम्हाला बाहेर यायलाच लावलं ना? हो हो, तर मी बाहेर पडावं म्हणून तू पडल्याचं नाटक करत होतीस? राजने नैनाकडे बघत विचारलं. नैनाने चेहरा करून होकारार्थी मान हलवली. राज हसायला लागला आणि मग दुसरं गाणं सुरू झालं. नैनाने राजकडे हात पुढे केला. यावेळी राजने तिचा हात धरला आणि दोघेही नाचू लागले. रिमझिम रिमझिम रुमझुम रुमझुम भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम चलते है चलते है. गाणे संपताच राज आणि नैना एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागले. राजने नैनाच्या तळहाताला धरून तिचे चुंबन घेतले. नैना त्याच्याकडे मोठ्या प्रेमाने बघत होती. तीही हळूहळू राजच्या जवळ आली. तिने राजच्या गालाचे चुंबन घेतले तेव्हा राज तिच्याकडे बघून हसायला लागला. खूप रात्र झाली आहे, आता जाऊया का? राजने विचारले. नैनाने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि होकारार्थी मान हलवली. राजने नैनाला खोलीत आणले तेव्हा तिची नजर खिडकीवर पडली. राज खिड खिडकीकडे जात म्हणाला, नैना आता बंद कर आणि चेंज कर आणि शांतपणे झोप. नैना त्याला पाहून हसू लागली. खिडकी बंद करून राज नुकताच मागे वळला असता त्याचा पाय कार्पेटमध्ये अडकला. नैनाने त्याला सांभाळण्याचा प्रयत्न केला असता दोघेही बेडवर पडले. दोघेही हसू लागले. दोघेही हसत हसत पुन्हा एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागले. राजने नैनाच्या कपाळाचे चुंबन घेतले. मग त्याने नैनाच्या एका डोळ्याचे चुंबन घेतले. नैनाने पुन्हा राजकडे पाहिले. राज बनलेल्या आरवला आपल्या इतक्या जवळ पाहून पुन्हा एकदा पायलच्या चेहऱ्यावरचे हास्य अचानक भीतीत बदलले आणि तिच्या चेहऱ्यावर भीती दिसू लागली. आरवने पायलचा घाबरलेला चेहरा बघताच तिच्या कानात बोलला, पायल, तुला घाबरायची अजिबात गरज नाही. इथे आपण फक्त अभिनय करत आहोत, तुला काहीही होणार नाही. असं म्हणत आरवने पायलच्या डोळ्यात पाहिलं. त्याला पुन्हा तीच भीती पायलच्या डोळ्यात दिसली, जी त्याला काल रिहर्सलच्या वेळी दिसली होती. आधीला हात दाखवून त्याने सीन थांबवला आणि पायलपासून दूर गेला.
पायलही लगेच उठून बेडवर बसली. तिने घाबरलेल्या नजरेने आजूबाजूला पाहिले. आजूबाजूला इतके लोक पाहून ती घाबरून उठली. तेवढ्यात आधी तिथे आला आणि आरवला विचारले, आता काय झाले? तू रिहर्सल का थांबवलीस? आरवने उत्तर दिले नाही आणि थरथर कापत असलेल्या पायलकडे पाहिलं. आरवने पायलचे मनगट घट्ट पकडले आणि म्हणाला, पाच मिनिटांनी पुन्हा रिहर्सल सुरू करू. आधी काही बोलायच्या आधी आरव पायलला तिथून निघून गेला. आधी मनात म्हणाला, हे सगळं काय चाललंय? इकडे आरव पायलच्या मेकअप रूममध्ये आला. येताच त्याने पायलचा हात सोडला आणि मग मेकअप रूमचा दरवाजा बंद केला. त्याने पायलकडे मागे वळून पाहिलं आणि तिच्या दिशेने चालू लागला. पायल पुन्हा एकदा घाबरली आणि पावले मागे घेऊ लागली. पण यावेळी आरवने पायलची मनगट पकडून तिला जवळ घेतले आणि स्वतःला त्याच्यापासून मुक्त करण्याचा प्रयत्न करू लागली. घाबरल्यामुळे पायलला आरवकडे बघताही येत नव्हते. पायल, माझ्याकडे बघ, आरव पायलला म्हणाला. पण पायल इतकी घाबरली होती की ती आरवकडे बघत नव्हती. आरवने पायलचे दोन्ही हात धरले आणि म्हणाला, ऐकलं नाहीस का पायल? माझ्याकडे बघ, बघ. पायल थरथरत्या आवाजाने थरथरत्या आवाजात बोलली, मला माहीत आहे तुम्हाला माझ्यामुळे खूप अडचणी येत आहेत, पण मी प्रयत्न करत आहे सर. मला थोडा वेळ द्या. माझ्याकडे वेळ असता पायल तर मी तुला माझे संपूर्ण आयुष्य दिले असते, परंतु माझ्याकडे वेळ नाही. मला हे नाटक चौदा फेब्रुवारीला कोणत्याही किमतीत लाईव्ह करायचे आहे आणि त्याची दोन कारणे आहेत. पहिले, माझे जे सगळ्यात मोठे स्पॉन्सर आहेत मिस्टर राजू खुराना, त्यांची पत्नी चांदणी माझी खूप मोठी फॅन आहे. म्हणून त्यांना व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी माझ्या नाटकाद्वारे त्यांच्या पत्नीला सरप्राईज द्यायचे आहे आणि त्यासाठी त्यांनी मला खूप मोठी किंमत दिली आहे. आणि दुसरे सर्वात मोठे कारण म्हणजे अर्जुन शेखावतचा एक बिग बजेट चित्रपट पंधरा फेब्रुवारीला प्रदर्शित होत आहे. त्यामुळे मला माझे नाटक अगदी एक दिवस आधी लाईव्ह करावे लागेल. मग मला त्यासाठी काहीही करावे लागले तरी. काहीहीचा अर्थ समजते ना पायल? आरवने हे विचारताच पायलची भीती आणखी वाढली. पण तरीही तिने हिंमत एकवटून आरवकडे पाहिलं आणि विचारलं, तुमच्या नाटकासाठी हा सीन खूप महत्त्वाचा आहे का? आरव आश्चर्याने पायलकडे पाहू लागला. तेव्हा पायल पुन्हा म्हणाली, मी कोणताही सीन करायला तयार आहे सर, पण हा सीन माझ्याकडून होणार नाही. का नाही होणार? आरवने पायलला जवळ घेत विचारले. पायल उत्तर देऊ शकली नाही आणि डोळे मिटले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पायलचे अश्रू पाहून आरवचा राग आपोआपच शांत झाला. त्याने पायलच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि म्हणाला, पायल, मला समजले आहे की तू हा सीन करू शकत नाहीस. याचे कारण तू पहिल्यांदाच अभिनय करत आहे हे अजिबात नाही. कारण तू अभिनय केला नसला तरी तू रुद्रसोबत काम केले आहेस. त्यामुळे तू या सर्व गोष्टींपासून अजिबात अनभिज्ञ नाही.
पायल, मला तुझ्या भीतीमागचे खरे कारण जाणून घ्यायचे आहे. पायलने डोळे उघडले आणि आरवकडे पाहू लागली. आरवने तिच्या चेहऱ्याकडे बघितले आणि विचारले, बोल पायल, या भीतीचे कारण काय? असे सीन करताना मला तुझ्या चेहऱ्यावर फक्त आणि फक्त भीती का दिसते? पायल, का? पायलच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. आरवने अंगठ्याने पायलचे अश्रू पुसले आणि म्हणाला, पायल, हे अश्रू तुझे दुःख आणखी वाढवतील, कमी करणार नाही. तुझे दुःख शेअर करून तुझा त्रास कमी होईल, म्हणूनच तुला तुझ्या त्रासाचे कारण विचारतोय. बोल पायल, तुझ्या वेदनांचे कारण काय? कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.